समाजकारणाच्या आसमंतात घोंगावणारे वादळ कुशल संघटक युवकांचे आशास्थान ज्यांच्या अलौकिक समाजकार्याने अनेकांचे आयुष्य उजळले असं स्वयंप्रकाशी व्यक्तिमत्व मार्क फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री संतोषजी पवार साहेब यांना वाढदिवसानिमित्त लक्ष, लक्ष शुभेच्छा शुभेच्छुक आदरणीय श्री संतोष पवार साहेब मित्र परिवार, टीम मार्ग फाउंडेशन समस्त शाखा प्रमुख पदाधिकारी आणि हितचिंतक सोलापूर मला कळवण्यात आलं प्रदेश काँग्रेस कमिटीकडून की माझी आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या काँग्रेस पक्षाच्या अनेक महत्वपूर्ण समितींवर माझी सदस्य म्हणून निवड करण्यात आली आज काही समितींच्या बैठका मुंबईत होणार आहेत परंतु आपण सर्वांनाच कल्पना आहे की गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने महाराष्ट्रात आगामी लोकसभेतील सांगली जिल्ह्याच्या लोकसभेच्या जागेवरून जो काही विषय महाराष्ट्रात महाविकास आघाडी अंतर्गत चाललेला आहे त्या अनुषंगाने पार्श्वभूमीवर मी अजूनही स्पष्ट स्वरूपात काँग्रेस पक्षाने आणि महाविकास आघाडीने एकत्रितपणे आम्हाला सांगलीच्या बाबतीत भूमिका सांगितलेली नाहीये आणि म्हणून मी आज निर्णय घेतला की व्यक्तिगत मला आजची बैठका अटेंड करणं योग्य वाटलं नाही आणि म्हणून मी आज बैठकीला नाहीये हातकरंगले मध्ये देखील सत्यजी ताबा सरोडकरांना उमेदवारी शिवसेनेत जाहीर केली होती कस बघता फटका महाविकास आघाडीला महाविकास आघाडी आणि बिघाडीचा काही संबंध नाहीये मी वारंवार माझ्या भूमिकेशी स्पष्ट राहिलेलो आहे की मी सांगली जिल्ह्यातल्या लोकांची काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची भावना मांडत आहे आणि हा विषय सांगली जिल्हा लोकसभा मतदारसंघापुरता आहे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही भक्कम आहे ऐंशी नव्वद टक्क्यां टक्के जागांवर हा शिक्कामोर्तब मला वाटतं तिन्ही पक्षांनी केलेला आहे काही चार दोन जागांचा विषय आहे तो आता ज्येष्ठ नेत्यांनी राज्यातल्या आणि दिल्लीतल्या ज्येष्ठ नेत्यांनी योग्य पद्धतीने त्याचा मार्ग काढावा चांगली भूमिका पुढे काय असा मी स्पष्ट सांगितलं ना ते जर तर मला आज चर्चा करायची कारण परत मला चुकीची ब्रेकिंग न्यूज नको आहे आता जर तरवर मी चर्चा करणार मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि काँग्रेस पक्ष मला जो आदेश देईल महाविकास आघाडी येणारा लोकसभेमध्ये जे ठरवेल ते मी करेल संपर्क साधला पण मी ते खासगी चर्चा आहेत मी त्या सांगू शकत नाही महाविकास आघाडीमध्ये ही नाही आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांचा सा, आम्हाला सर्वांना मनापासून आदर आहे कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या ज्या संघर्षातून त्या शिवसेनेची आणि महाविकास आघाडीची लढाई लढतायत हे आम्हाला एक आदराचा विषय आहे परंतु सांगलीची राजकीय परिस्थिती एकंदरीत शास सांगलीच्या सहा विधानसभा मतदारसंघांमध्ये असणारे जो काँग्रेस पक्षाला मानणारा वर्ग आहे लोक आहेत कार्यकर्त्यांची जी फळी आहे या सगळ्यांच्या भावना मी सातत्याने आज महाराष्ट्रात देशपातळीवर मांडत आहे की त्या अनुषंगाने सांगली जिल्हा हा काँग्रेस पक्षाचा बाली किल्ला आहे स्वर्गीय वसंतर माझे वडील पतंगरावची कदम साहेबांनी हा किल्ला शाबित ठेवला एकोणीसशे नव्याण्णव ला नऊ आमदारांपैकी सहा आमदार काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर कदम साहेबांनी निवडून आणलेली होते आज ही सांगली जिल्ह्यात वातावरण सांगले हीच आम्ही बघून का सातत्याने मांडत आहोत आणि म्हणून इथे कुठेही उद्धवजींचा अनादर करण्याचा प्रश्न येत नाही त्यांचा आदर आहे उद्धवजींनाच आमची विनंती आहे आदरणीय उद्धव साहेबांना आणि शिवसेनेला की काँग्रेस पक्षाबरोबर आपण चर्चा करावी यातनं काहीतरी तातडीने तोडगा करावा मार्ग करावा त्या अनुषंगाने मी पत्र लिहिलंय मला नाही शोध घ्यायला पाहिजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून येणाऱ्या दिवसात त्याचा शोध घेऊ आपण परंतु ज्याला बघा ज्याला सांगलीचा इतिहास भूगोल सगळं माहित आहे त्याला हे सगळं माहित आहे एवढं सांगेल मी आ, वर्तमान काळ आणि भविष्यातला आम्ही सगळे तरुण कार्यकर्ते आहोत आम्ही वर्तमान आणि भविष्याचं सा राजकारण सांगली जिल्ह्याचं ठरवू सा